आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने राधानगरी तालुक्यात Congres पक्षाचा कार्यकर्ता मेळावा गुडाळ येथे संपन्न झाला. अध्यक्षस्थानी खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती होते. यावेळी स्वर्गीय PN Patil, Chhatrapati Shivaji Maharaj, Rajarshi Shahu Maharaj आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. आमदार सतेज पाटील यांनी सरकारची अवस्था फार वाईट झाली आहे. 10 लाख कोटींचे कर्ज असल्यामुळे कर्मचाऱ्यांचे पगार होईल की नाही यात शंका आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत काँग्रेसचा झेंडा फडकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, असं मत व्यक्त केलं. खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी बंटी पाटलांनी आता आक्रमक पवित्रा घेतला आहे. विधानसभेच्या निवडणुकीत मतदान चोरीचा घोळ समोर आला आहे. आता आपण दक्ष राहून काम करण्याचं आवाहन केले. यावेळी गोकुळ संचालक अभिजित तायशेट्टे, RK More, Rahul Desai, Satyajit Jadhav, Sadashivrao Charapale, Hindurao Chougale, Nitin Patil, AD Patil, Supriya Salokhe, Vaibhav Tahsildar, Sushil Patil Kawalkar, Sudhakar Salokhe, Pandurang Bhandigare, Taufiq Mulani, Madhukar Ramane, Sambhaji Kamble आदी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी राधानगरीहून स्वप्नील कांबळे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.